नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही सगळ्यात सुरुवातीला उद्धव ठाकरे यांना, संजय राऊत यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. लाख लाख त्यांना शुक्रिया, कारण की त्यांनी जर कॉन्टेंट आम्हाला असा दिला नाही तर आम्ही Video कसे करायचे. त्याच्यामुळं राहुल गांधी असो, दिग्विजय सिंग असो, सुषमाताई आजकाल काही देत नाहीत, पण एक काळ त्याही मटेरियल पुरवायचे. आणि आता उद्धव ठाकरेंची ही तथाकथित मॅरेथॉन सुपरफास्ट जी काही मुलाखत आहे ती मुलाखत त्याच्यामधला त्यांनी एक असा मुद्दा उपस्थित केलेला आहे. मी तुम्हाला तो Video दाखवतो की वाघ कशी गरज नसताना शिकार करत नाही, प्राण्यांकडं कसं फ्रीज नसल्यामुळं ते गरजेपुरतंच मारतात, खातात, पण हे राजकीय पक्ष मात्र गरज नसताना आमदार खासदार फोडतात, असं त्यांचं वाक्य आहे. ते तुम्ही ऐका.
वाघाचं जर तशी ती हेच तशी असेल तर तो भुकेपुरतंच पुरती शिकार करतो, उगाचच असं प्राणी मारून तो फ्रीजमध्ये ठेवत नाही.
जसं राजकीय पक्ष सध्या काही करतायत.
हां, म्हणजे जसे आता सगळे सत्ता मिळाली तरी सुद्धा आणखीन आमदार घ्या, आणखीन खासदार घ्या, असं वाघ सिंह नाही करत की मारून आज एक आता एक हरण मारलं तर उद्यासाठी आणखीन एक मारू, कारण त्यांच्याकडे फ्रीज नाही आहे.
हम्म.
हे काय करतात, हे राजकारण्यांना फोडतात आणि आपले सत्तेच्या शीतकपाटात ठेवून देतात.
तुम्ही ऐकलं? <laughs> उद्धव ठाकरे असं म्हणतायत की जंगलामधले प्राणी कसे त्यांच्याकडून ह्या राजकीय नेत्यांनी शिकायला पाहिजे. त्यांचा सरळ आरोप तो सरळ सरळ रोख हा भाजपकडे आहे की गरज नसताना हे कसे आमदार खासदार फोडतात. मग आता गरज असताना कसं असतं नेमकं? म्हणजे तुम्हाला अशी या भाजप सेना निवडणूक पूर्व जी युती होती दोन हजार एकोणीसला, त्याला लोकांनी बहुमत दिलेलं होतं, त्याच्यामधला मोठा पक्ष हा भाजप होता. तुम्हाला सत्तेचा मोठा वाटा पाहिजे होता समजा, तर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी चर्चा करून काय मागून घेतलं असतं काय? आम्ही मागच्या व्हिडिओत म्हण तसं प्रत्यक्षात काहीतरी समोर प्रस्ताव ठेवला असता, बोलणी चांगली झाली असती किंवा फिसकटली असती, पण तुम्ही तिथं गेलेच नाहीत. सत्तेची लोकांनी तुम्हाला जनमताचं कौल जनमताचा कौल दिलेला असताना तुम्ही सत्ता स्थापन केलीच नाही. आणि गरज नसताना, आता जे उद्धव ठाकरेचं वाक्य तेच नेमकं मी उलट करतो, गरज नसताना तुम्हाला इकडं पोटभर सत्ता लोकांनी दिलेली असताना तुम्ही भाजप बरोबर सत्ता स्थापन करायची होती आणि त्यांच्या त्यांच्या बरोबरीनं जी काही सत्तेची वाटावाटी करून घ्यायची तुमचा मुद्दा होता तो. गरज नसताना तुम्ही महाविकास आघाडीमध्ये घुसाघुसी का केली? जर तुम्हाला जंगलातले प्राणी कारण नसताना शिकार कसे करत नाहीत ह्याचं कौतुक वाटत असेल तर तुम्ही कारण नसताना तुमची जी युती होती त्या युतीची शिकार का केली? आणि तुम्हाला सत्तेचा जे काही मांसाचा तुकडा हवा होता तो कसा तुम्ही तिकडून महाविकास आघाडीच्या कडून मिळून कसा घेतला, जेव्हा की तुम्हाला सत्तेची तुमची भूक भागावी एवढं लोकांनी जनमत तुम्हाला कौल तुम्हाला दिलेला होता.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा आम्ही वारंवार उल्लेख करतो की निवडणूक पूर्व युती होती, दोन हजार चौदाची निवडणूक पूर्व युती नव्हती. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी तेव्हाच्या देवेंद्र फडणवीस सरकारला आधी पाठिंबा दिला नाही, नंतर पाठिंबा दिला नाही, हे त्यांचं त्यांचं राजकीय धोरण असू शकतं. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला सुद्धा Congress आणि राष्ट्रवादी वेगळे लढले होते, त्याच्यामध्ये निवडणुकीनंतर एकत्र आले काय किंवा नाही आले काय, किंवा त्यांनी तेव्हा तेव्हा शरद पवारांनी भाजप सेनेबरोबर येऊन सरकार स्थापन केलं असतं असे आपण समजूयात, तरी त्याच्यावर काही बोलता येत नाही, कारण की त्यांनी तेव्हा स्वतंत्रपणे निवडणूक लढली होती. पण दोन हजार एकोणीसची निवडणूक भाजप आणि Shivsena एकत्रितपणे निवडणूक पूर्व युती करून लढलेली होती. त्या निवडणूक पूर्व युतीला सर्वसामान्य जनतेने बहुमताचा कौल दिलेला होता. तुम्हाला तर शिकार केल्याच्या म्हणजे जनतेने तुम्हाला प्रत्यक्ष शिक म्हणजे काय तुमचं पोट भरावं इतकं तुम्हाला म्हणजे बहुमत इतकी तर तुम्हाला संख्या दिली होती. मग उद्धव ठाकरे याचं उत्तर देणार का की मग असं असताना तुम्ही तुमच्याच लॉजिक प्रमाणे जंगलातल्या प्राण्यांचा जर आदर्श घ्यायचा असेल तर तुमची ही वखवख का वाढली? तुम्हाला गरज नसताना, तुमच्या भाषेत सांगतोय, तुम्हाला गरज नसताना महाविकास आघाडी बरोबर जाऊन मुख्यमंत्रीपद का मिळवावं वाटलं? इकडे तर तुम्हाला इकडे कदाचित शक्यता होती, काय तुम्ही जर बार्गेनिंग केलं असतं तर एखाद्या वेळेस तुम्हाला मुख्यमंत्रीपद सन्मानानं भेटलं असतं. इथं ज्या पद्धतीनं मिळालं, नंतर जे गायब झालं आणि पुढच्या निवडणुकीत तुम्ही तोंडघशी पडले. अजून एक मुद्दा आहे, तुम्ही राजकीय नेतृत्व करता आहात, तुमचा तुमचा स्वतंत्र पक्ष आहे, वडिलांच्या माघारी तुमच्याच हातामध्ये पक्षाची सगळी सूत्र आली, त्याला आता बारा तेरा वर्ष होऊन गेली. दोन हजार चौदाची विधानसभा लोकसभा, दोन हजार एकोणीसची लोकसभा विधानसभा, दोन हजार चोवीसची विधानसभा निवड लोकसभा, सहा निवडणुका तब्बल. राज्यातल्या बाकीच्या छोट्या मोठ्या निवडणुका राहिल्या <laughs> बाजूला. बाळासाहेबांच्या माघारी सहा निवडणुका शिवसेनेने तीन लोकसभेच्या आणि तीन विधानसभेच्या निवडणूक लढल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला अजून त्याच्याबद्दल काही कळायला मार्ग नाही, तुम्हाला अजूनही कळत नाहीये. आम्ही कालच Video केला होता की इंडिया आघाडीमध्ये आता कसं काही उरलं नाही आणि तिथं कसं जाण्यात काही मतलब नाही, संसदेच्या अधिवेशनाच्या तोंडावरती स्वतः उद्धव ठाकरेंचं हे वाक्य. मग तुम्हाला त्यांच्याबरोबर असतानाही काही कळलं नाही काय चालू आहे काय नाही ते, आधी पाठिंबा द्यावा नाही द्यावा दोन हजार चौदाच्या वेळेस कळलं नाही, राजीनामे खिशात घेऊन झालं. दोन हजार एकोणीसला तुमच्या स्वार्थासाठी का होईना तुम्ही टुणकन उडी मारली, गरज नसताना आता तुम्ही म्हणताय तसं तुम्ही दुसरी शिकार केली सत्तेची, तो मासाचा गोळा पटकवला, तो खायला सुरुवात केली, नंतर कळलं की अरे काही काळात ते सगळं गायब होऊन गेलं. तुमच्या तोंडातला जो काही तथाकथित शिकारीचा हिस्सा होता ते तुमचेच अनुयायी असलेले एकनाथ शिंदेने घेतला आणि पळून गेले खुर्ची सगट ते. म्हणजे त्यांना पक्ष मिळाला, त्यांना चिन्ह मिळालं आणि त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं.
मग हे तुम्हाला कसं नाही कळलं? तुम्हाला ह्याचा साक्षात्कार कसा नाही झाला? बरं, आता तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात. दोन हजार एकोणीस पासून टांग मारून का होईना, काही का असेना, एकनाथ शिंदे जरी गेले तरी तुम्ही महाविकास आघाडी येते. मग आत्ताची गोष्ट अशी आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत किंवा आता Delhi मध्ये संसदेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. मग या सगळ्यामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गट हा त्या इंडिया आघाडीचा एक प्रबळ असा घटक आहे किंवा महा Maharashtra मध्ये सांगायचं तर महाविकास आघाडीचा घटक आहे, म्हणून का नाही तुम्ही समोर येत? आता कशासाठी सगळ्यांनी एकमेकांच्या विरोधामध्ये काड्या सुरू केलेल्या आहेत, किरकिरी सुरू केलेल्या आहेत? तुमची सावरकरांबद्दलची मतं तुमच्या आघाडीतल्या बाकीच्या पक्षांना मंजूर नाहीत हे तुम्हाला आता कळलं का? तुम्ही अगदी तुमचं तुम्ही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, शेवटची मंत्रिमंडळाची बैठक होती ती फक्त उपचार होता, त्या वेळामध्ये घाईघाईमध्ये तुम्ही छत्रपती संभाजीनगर करून घेतलं, धाराशिव हे नामांतर करून घेतलं उस्मानाबादचं, जेव्हा की सगळं हातातून निसटून गेलेलं होतं. मग हे तुम्हाला उपरती आधी का नाही झाली? किंवा उलट आता तुम्ही त्याच्यावरती ठाम आहात का? म्हणजे आता परिस्थिती काय होऊन बसली <laughs> माहितीये का? या वाघानं कशासाठी कोणाची शिकार केली आणि ही शिकार समोर पण खाता येईना अशी परिस्थिती निर्माण होऊन बसली. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंना प्रत्यक्ष शिवसेनेचा मतदार, शिवसेनेचा कार्यकर्ता, शिवसेनेचे स्थानिक पातळीवरचे नेते यांची मानसिकता कळली. त्याप्रमाणे एकनाथ शिंदेंनी गेली तीन वर्ष सलग, त्याच्यामधले दोन एक वर्ष त्यांची स्वतःची मुख्यमंत्री पदाची आणि आता सात आठ महिन्यांपासून उपमुख्यमंत्री आहेत ते, या सगळ्या कालखंडामध्ये आपल्या पक्षाचा फायदा करून घेतला, आपल्या संघटनेचा फायदा करून घेतला, सत्ता आपल्या सहकाऱ्यांना मिळवून दिली, मंत्रिपद मिळवून दिली आणि आता प्रत्यक्ष ते काम करतात. आणि तुमची काय परिस्थिती? तुम्ही म्हणता त्याच्याप्रमाणे तुम्ही जितकी पोट आहे तितकी शिकार केली <laughs> असं म्हणूयात, उद्धव ठाकरे जे म्हणतात ना, मग जितकी पोट आहे तुमचं पोट तरी किती नेमकं मला सांगा ना. तेव्हा तुम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं, ते अडीच वर्ष का होईना तुम्ही उपभोगलं. त्याच्यानंतर तुम्हाला आघाडीचा नेता करा असं सांगितलं होतं, तुमची भूक वाढली, पण ते काही Congress वाल्यांनी केलं नाही, ते तसे डांबरेट आहेत पक्के. तुमचा फायदा त्यांनी करून घेतला आणि त्यांचं सगळं जे दुकान बुडालेलं होतं त्यांनी ते वरती आणलं ना. तेरा खासदार त्यांचे निवडून आले, एक बंडखोर, चौदा तुमच्याच विरोधात. उद्धव ठाकरेंना त्यांची भूकपेक्षा त्यांच्या बरोबर ज्यांची भूक कळतीये का? भाजपवाले सोडा, कोणाला कुठल्या पक्षात घेतायत ते. तुम्ही जो उमेदवार उभा केला होता चंद्रहार पाटील सांगलीला, त्याच्या विरोधामध्ये त्यांनी बंडखोर उभा करून निवडून आणून दाखवला ना.
आणि तुमची काय म्हण म्हणून म्हटलं ना, शिकार केलेली तुमच्या समोर येऊन तुम्हाला खाता येईना किंवा दुसरेच घेऊन चाललेत. अरे मग तुम्ही ज्या उमेदवारासाठी भांडण केलं होतं महाविकास आघाडीमध्ये, तो चंद्रहार पाटील सारखा उमेदवार पण एकनाथ शिंदेकडे निघून गेला ना. मग आता म्हणजे तुमच्याकडं काहीच राहिलं नाही ना. तुम्ही जी तुम्हाला हक्काचं अधिकाराची शिकारीचा वाटा जो मिळाला असता दोन हजार एकोणीस मध्ये तो सोडला, दुसरा मिळवायच्या नादाखाली म्हणून दुसऱ्यावरती जाऊन बसले. आणि नंतर जेव्हा लक्षात असं आलं की ते सुटून गेलं. आजची तर परिस्थिती अशी आहे, एकनाथ शिंदेकडे काही लोक निघून चाललेले आहेत, काही राष्ट्रवादीकडे चाललेले आहेत निघून, काही तुमच्याच पक्षातले त्यांना ह्याच्यापेक्षा जास्त फायदा Congress आणि शरद पवार गटाकडे वाटेल तिकडे निघून जातील. तुमच्याकडं कोण राहणार आहे आता? माया मिली न राम किंवा न खुदा क्या, गालिबच्या भाषेत सांगायचं तर न खुदा मिला न विसाले गम, न इधर के रहे न उधर के हम, अशी अवस्था उद्धव ठाकरेंची होऊन बसलेली आहे. इथेच थांबूयात. नमस्कार.